नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा मित्रांनो, आज नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजचा व्हिडिओ खूप छान आणि सुंदर आहे, स्किप करू नका. तर बघा, जर आपल्याला कुठलंही marketing करायचं म्हटलं तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही करू शकता, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही स्वतःचं marketing करू शकता. पण जर प्रश्न राहिला हा तुमच्या ग्राफिकचा, जर तुम्हाला ग्राफिकच चांगले येत नसेल, graphic designing आपली चांगली नसेल, आपल्याला थंबनेल जर जमत नसेल, तर मग आपण कसं आपण पुढे आपलं marketing करणार? कुठलंही काम करायचं म्हटलं तर पहिला पाया मजबूत पाहिजे असतो. पाया मजबूत असेल तर मग आपल्याला पुढचं काम करायला काहीच अवघड नसतं. म्हणूनच मित्रांनो, आपल्याला सगळ्यात प्रथम काय करायचं आहे तर आपला जो पाया आहे ना, पायाच मजबूत करायचा आहे. पाया जर आपण मजबूत केला ना तर आपण आपल्या याच्यानुसार, आपण आपल्या क्वालिटीनुसार काम करू शकतो. एक चांगल्या क्वालिटीने आपण लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकतो, आपलं प्रोडक्ट वाढवू शकतो, आपलं marketing वाढवू शकतो. तर तेच marketing आपण ऑनलाईनच्या माध्यमातून, या डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत घेऊन जाऊन चांगल्या चांगला एक बेस निर्माण करू शकतो. मित्रांनो, मग तो कसा? तर बघा, जर आपण Instagram Facebook ला marketing करत असू, आपलं आपल्याला ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करायची असेल तर ती कशी करायची, त्याच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत कसं जायचं, तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात त्या आपल्याला ह्या social media वरती खेळवत असतात आणि आपण सुद्धा त्या social media वरती खेळायचं असतं, कारण social media हाच एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे आपलं व्यवसाय वाढवण्यासाठी आणि तोच व्यवसाय आपल्याला एक कुठे ना कुठेतरी एक चांगल्या लेवलला घेऊन जातो. चांगल्या जे काय आपल्याला टॉप मार्केट आहे ते आपल्याला मिळतं त्याच्यामधून. मग आपल्याला हे मार्केटच मिळवायचं आहे, आपल्याला एक चांगल्या लोकांपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे, तर आपल्याला हाच आपण पर्याय निवडला पाहिजे की social media, Instagram, Facebook. Instagram ला सुद्धा तुम्ही चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या रील्स बनवून टाकल्या ना तरी पण आपल्याला तिकडे चांगल्या प्रकारचा भाव मिळतो. आणि जर आपण सपोज Facebook ला marketing करत असाल तर Facebook ला सुद्धा चांगल्या प्रकारचा भाव मिळतो, पण त्याच्यासाठी आपल्याला marketing हे आपलं स्ट्रॉंग पाहिजे असतं. जर आपलं marketing स्ट्रॉंग असेल ना तर आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही आपलं marketing वाढवण्यापासून. मग आपण आपलं marketing आपण आपल्या क्वालिटीनुसार केलं पाहिजे. जसं की आपण कुठलाही पोस्टर बनवायचा म्हटलं तर तो नंबर वन क्वालिटीचा थंबनेल असेल, ॲट्रॅक्टिव्ह पाहिजे असेल. तुम्ही marketing मस्त दमदार करताय, खूप चांगलं करताय, पण जर तुमचा जो थंबनेल आहे तो जर अगदी त्याच्यामध्ये कलर आहे आणि त्याच कलरची जर नावं त्याच्यावरती तुम्ही मेन्शन करत असाल तर मग सांगा भाऊ कसं marketing होईल आपलं. तर एकदम म्हणजे कुठलाही बॅनर बनवायचं म्हटलं तर त्याच्यावरती आपल्याला ते उठून दिसलं पाहिजे. जे काही आपण काम करतो ते कोरीव काम दिसलं पाहिजे, एक चांगल्या क्वालिटीचं काम दिसलं पाहिजे. जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं काम करत असाल ना तर तुम्हाला नक्कीच भविष्यात त्याचा फायदा होतो. मग फायदा करूनच घ्यायचा आहे. आपण तर असंच टाइमपास नाही करत आहे ना की टाइमपास करून आपल्याला आपला बिझनेस वाढवायचा आहे, टाइमपास करून आपल्याला लोकांना कुठेतरी एक वेळ वायाला घालवायचा आहे. तर आपल्याला कोणाचा वेळ नाही वायाला घालवायचा. आपल्याला बिझनेस करायचा आहे, बिझनेस वाढवायचा आहे, मार्केटमध्ये जाऊन स्वतःला कुठेतरी सिद्ध करायचं आहे. जर तुम्ही स्वतःला सिद्ध करत असाल ना तर नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा फायदा होणार. आणि फायदाच तर करून घ्यायचा आहे ना, त्याच्यासाठीच तुम्हाला सांगते, जर तुम्हाला तुमचा थंबनेल चांगला असेल, तुमचं marketing चांगलं असेल, एक चांगली लेवल असेल, चांगली क्वालिटी असेल, प्रोफेशनलपणा असेल ना तर तुम्हाला बिझनेस वाढीसाठी कोणीच थांबू शकत नाही. ती एक आपली क्वालिटी चांगली राहणार आहे, चांगल्या क्वालिटीचं आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे आणि एक आपण त्याच्या माध्यमातून एक चांगला ही निर्माण करू शकतो, बेस निर्माण करू शकतो. मग ह्या बेस निर्माण करण्यासाठी आपण social media वरती गेलं पाहिजे आणि त्याचं marketing शिकलं पाहिजे. पण हे marketing आता तुम्हाला कुठं शिकायचं आहे तर दुसरं तिसरं कुठं नाही कुठं नाही जायचं आहे आपल्याला आपल्याला आपल्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून हे marketing शिकायचे, ते पण डिजिटलच्या माध्यमातून. मग तुम्ही Instagram Facebook वरती जर marketing करत असाल ना तर तुम्ही आपल्याकडे course जॉईनिंग करू शकता की जे Instagram Facebook साठी काय काय आपल्याला लागतं आणि काय काय नाही लागत. बघा, marketing करण्यासाठी खूप सोपं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही शिकलो नाही आहे मग आम्हाला जमेल की नाही आहे, तर ते घाबरायचं नाही. काही लोकांना असं वाटतं की Facebook Instagram खरोखर वाईट आहे, टाइमपास आहे आणि त्याच्यावरती आपण marketing शिकू शकत नाही. तर तो तुमचा विचार आहे आणि तो विचार तुम्ही डोक्यातला काढून टाका आणि आजच social media वरती या, social media च्या प्लॅटफॉर्मवरती या आणि तुम्ही तुमचं marketing वाढवा, स्वतःला कुठेतरी एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करून द्या. म्हणूनच तुम्हाला सांगते की आपल्याकडे digital marketing course available आहे. digital marketing course शिका आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करा. vedio editing, graphic designing आणि जे काही डिजिटल Instagram, Facebook, Google या सगळ्या गोष्टी आपल्याकडे शिकवल्या जातात. मग ह्याच गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असतील ना तर तुम्ही नक्कीच आपल्या वेबसाईटवरती जाऊन भेट द्या. आणि आपल्या वेबसाईटचं नाव आहे डी के digital service. तुम्ही जर इन्स्टा Google ला सर्च केलं तर तुम्हाला नक्कीच भेटेल. तरी पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझी लिंक देते, त्या लिंकद्वारे तुम्ही व्हॉट्सअपवरती येऊन तुम्ही कुठेतरी स्वतःला जे डिजिटलचा प्लॅटफॉर्म आहे तर डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन जाऊन स्वतःचं marketing नक्कीच करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहायचे असतील, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.